आपण मागच्या आठवड्यामध्ये घोषणा केली होती का आपण म्हणजे नगरपरिषदने तीन दिवसाड पाणी आपण चालू करतोय त्याचबरोबर जे काही राहिलेले कामं असतील याच्यासाठी पण नगरपालिका त्या ठिकाणी प्रयत्न करून ते कामं लवकरात लवकर कसे होतील यासाठी प्रयत्न करून आपल्याला दिवस कमी कसे करता येतील याचं काम आपण चालू केलेलं आहे तर आता ज्यांना मागच्या आठवड्यामध्ये पाणी आलं होतं या रविवारपासून त्यांना तीन दिवसात पाणी झालेलं आहे राहिलेले विषय आता बाकीच्या कामांचे असतील त्याची प्रशासकीय मान्यता सॉरी त्याची प्रशासकीय मान्यता त्याला निधी उपलब्ध झाला आहे प्रशासकीय मान्यता होऊन तांत्रिक मान्यता वगैरे या सगळ्या गोष्टी करून बाकीचे पण कामं त्या ठिकाणी पूर्ण होतील त्यामध्ये रस्ते असतील इमारती असतील जे काही विविध कामं आहे या सगळ्या गोष्टीचा सा विचार केला कार्यक्रमाच्याही दिवशी आपल्याला सांगितलं जवळजवळ साडेतीनशे कोटीचे कामं आपले कोपरगाव नगर परिषदमध्ये मंजूर होऊन प्रगतीपथावर हो आहे काही चालू होणार आहे आणि आताच्या घडीला तीनशे तेवीस कोटीची भुहेरी गटाची योजना ही प्रशासकीय मान्यतेसाठी शासनाकडे सादर झालेली जवळपास सातशे कोटीचे कामं आपल्याकडं या काही पुढच्या कालावधीमध्ये होणार आहे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विकास कामं त्या ठिकाणी होत आहे तर मग आता विकास कामं जर होत आहे तर बोलायचं कशावर अशा प्रकारचा विचार त्या ठिकाणी विरोधकांकडनं होतोय आणि म्हणून जे काही प्रकरण मागच्या काळामध्ये झालं ते गोळीबार झाला दिवशीच आपल्या सर्वांपर्यंत बातमी पोचवली होती जर कोणी त्याच्यामध्ये चुकीचं केलेलं असेल त्याला कुठल्याही प्रकारचं कोणीही त्या ठिकाणी पाठीशी न घालता त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे तर त्या पद्धतीने मी कोण माझ्यावर फोटो काढतं त्या फोटोवर काय टाईप लाईन टाकतं किंवा काय टाकतं याच्यावर माझा काही कंट्रोल नाही शेवटी जो तो जनतेचा अधिकार आहे मी एक लोकप्रतिनिधी म्हणून कोणी जर फोटो काढायला आलं तर त्याला काही म्हणू शकत नाही का तुम्ही फोटो काढायचा नाही किंवा काय टाकायचं नाही का तो त्याचा अधिकार आहे जर कोणी त्याच्यामध्ये चुकीचं असेल चौकशीमध्ये तर निघणारच आहे कोणी काही स्टेटमेंट दिलेले असतील माझ्यावर किंवा माझ्या ऑफिसमधल्या लोकांवर आरोप लावले असतील तपासामध्ये जर कुठली गोष्ट त्या ठिकाणी आढळली तर आमच्यावर कारवाई होईलच कायदा सगळ्यांना सारखा आहे पदावर असलेल्या लोकांनाही आणि ज्यांना पद नाही यांनाही सारखं आहे त्याच्यामुळं लोकांनी याच्यामध्ये राजकारण आणू नये विकासाच्यावर बोलायला काही राहिलं नाही म्हणून अशा प्रकारचे मुद्दे आणून लोकांची दिशाभूल करायची आणि बदनामी करायची असा प्रकार त्या ठिकाणी चालू आहे निवडणूक आहे निवडणूक जवळ आली का अशा प्रकारच्या गोष्टी होणार आहे त्यामुळे लोकांनी किती त्याच्यावर लक्ष द्यायचं हे खऱ्या अर्थाने गांभीर्याने विचार केला पाहिजे माझी सर्व नागरिकांना विनंती आपण जे काही मला संधी दिली होती जेवढे शक्य होतील तेवढी जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न मी केला सर्वात महत्त्वाचा आपला पाण्याचा प्रश्न होता रस्तेचे प्रश्न महत्त्वाचे होते बाकीच्या इमारती तर होताच आहे पोलीस स्टेशन असेल वसाहत असेल कोर्ट असेल उपजिल्हा रुग्णालय असेल शॉपिंग कॉम्प्लेक्स तीन चार आहे बसस्टँडच्या इथलं शॉप शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे नगरपालिकेची इमारत असेल कुपूर्ण करण्याचा विषय असेल हे विविध बाकीचे सर्व कामं त्या ठिकाणी करून मी या पाच वर्षामध्ये आणलेले या गोष्टीवर आपण जर चर्चा केली तर बरं होईल आणि चर्चा करायला आपल्याकडे बाकीचे अजून प्रश्न आहे ना मी अनेक ठिकाणी सांगितलं हे जाती धर्माचे मांडणं याच्यातून साध्य काही होणार नाही फक्त द्वेष निर्माण करण्याचं काम त्याच्यामधून निश्चितपणाने होईल म्हणजे मूळ प्रश्न आहे आज गरजा आहे लोकांना लोकांच्या अडचणी कशा कमी करता येतील बेरोजगारी कशी कमी करता येईल यासाठी खऱ्या अर्थाने काम झालं पाहिजे आपल्याकडे एमआयडीसी आपण मंजूर करून आणलेली ठीक आहे आता मी एक लोकप्रतिनिधी म्हणून एक व्यवसाय तिथे आणला तर मी एक व्यवसाय तिथे केला तिथे रोजगार लोकांना उपलब्ध झाला मी दोन व्यवसाय चालू करा दोन कारखाने काढा चार कारखाने काढा हजारो लोकांना तिथे रोजगार द्या ज्याला रोजगार मिळेल तर तुमचं नाव घेणारच आहे जो काम करणार आहे लोक त्याचं नाव घेणारे या गोष्टी करून लोकांची दिशाभूल करणं त्याच्यामध्ये फार काही तुम्हाला साध्य होणार नाही त्यामुळं त्या गोष्टी थांबल्या पाहिजे बदनामी केली तर त्या ठिकाणी तुमच्यावर त्या ठिकाणी दावा ठोकला जाईल एवढं आपण सर्वांनी दखल घ्यावी एवढीच माझी विनंती